Audio Jungle. Audio Jungle.
अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज वसमत येथे उपविभागीय कार्यालय वसमत यांना निवेदन देण्यात आले. अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाची फॅशन झाली हे अपशब्द वापरल्यामुळे त्यांच्या निषेधार्थ आज वसमत येथे निवेदन देण्यात आले. निवेदन करते महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष राजकुमार दादा इंगडे, हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष संजय खंदारे, तसेच प्राध्यापक सुभाष मस्के सर, माजी शहर युवक अध्यक्ष अरविंद कठाळे, यशवंतराव उबारेसाहेब, गौतम पारखे, राजेंद्र तरकसे, तानाजी गायकवाड व इतरही सामाजिक कार्यकर्ते यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी विश्वरत्न बोधिसत्व, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी शब्दात उल्लेख करून जो त्यांच्या अंतर्मनात आंबेडकर आंबेडकरांच्या विषयी जो अनादर होता तो शब्दांच्या माध्यमातून व्यक्त केला, त्या घटनेचा आम्ही जाहीर शब्दात निषेध करतो. आज काँग्रेस प्रदेश कमिटी मागासवर्गीय सेलच्या वतीनं उपविभागीय अधिकाऱ्यामार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे. ही घटना अत्यंत दुर्दैवी आणि संविधानप्रेमी लोकांच्या मनाला लावणारी ती गोष्ट आहे. संघ परिवार आणि संविधान परिवार हा संघर्ष पार्लमेंटपर्यंत गेलाय आणि देशाच्या गृहमंत्र्यानं अशा प्रकारचं वक्तव्य करणं ही अत्यंत दुर्दैवी आणि लज्जास्पद गोष्ट आहे असं आम्ही मानतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.